वाल्मिक कराड हाच मास्टरमाइंड तर सुदर्शन घुले हा गँग लीडर असा उल्लेख काल उज्ज्वल निकम यांनी कोर्टामध्ये युक्तिवाद करताना केला होता. मात्र आता आकाचा आकापर्यंत हे धागेदोरे जाण्याची शक्यता आहे. छोट्या आकाचा पाय अजून जास्त खोल्यात गेल्याचं दिसत आहे. मंडळी, सरपंच संतोष देशमुख यांची हत्या 9 डिसेंबर रोजी झाली होती आणि आतापर्यंत हे मॅटर टीव्हीवरती आपल्याला पाहायला मिळत आहे. जसं या प्रकरणामध्ये उज्ज्वल निकम यांनी उडी घेतली आहे, तसं या प्रकरणाला अजून जास्त ट्विट आलं आहे. मंडळी, काल सुदर्शन घुलेला पोलिसांनी कस्टडीमध्ये घेतलं. कस्टडीमध्ये घेतल्यानंतर त्याने पहिल्यांदा काही गुन्हे कबूल केले नाही. मग पोलिसांनी त्याला एक व्हिडिओ दाखवला, ज्याच्यामध्ये सुदर्शन घुले एका ऑफिसमध्ये एका मॅनेजरकडून खंडणी मागितलं असा एक व्हिडिओ जेव्हा त्यांनी दाखवला तेव्हा तो कबूल झाला असं देखील सांगितलं जात आहे. पोलिसांनी त्याला चांगलंच चपटावलं देखील आहे, म्हणून तो पोपटासारखा बोलला. सुंदरीचा फटका जेव्हा सुदर्शन घुलेला बसला तेव्हा मात्र तो चांगलाच पोपटासारखा बोलला आणि म्हणाला, हो, सरपंच संतोष देशमुख यांची हत्या आम्हीच केली. कारण सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यामागचं एक कारण होतं. संतोष देशमुख यांच्या गावामध्ये आम्ही गेलो, एका कार्यालयामध्ये आम्ही खंडणी मागितली आणि त्यांच्या गावातील काही लोकांनी आम्हाला मारहाण केली आणि माझ्या एका साथीदाराचा त्या दिवशी वाढदिवस होता. वाढदिवसादिवशीच असं त्याला मारहाण करणं योग्य वाटलं नाही आणि तोच राग आमच्या मनामध्ये होता. आमचा व्हिडिओ देखील व्हायरल केला. व्हायरल झाल्यानंतर आमच्या डोक्यामध्ये संतोष देशमुख यांची हत्या करण्यापर्यंत मजल गेली होती आणि आमचा राग शांत झाला नाही, म्हणून आम्ही 9 डिसेंबरला संतोष देशमुख यांचं अपहरण केलं आणि त्यांची निर्घृण हत्या केली, असा कबुलीनामा सुदर्शन घुले आणि महेश केदार, जयराम चाटे यांनी पोलीस कस्टडीमध्ये केला आहे. या कबुलीनाम्यानंतर वाल्मिक कराड याचा पाय अजून खोलात जाण्याची शक्यता आहे. मंडळी, उज्ज्वल निकम यांनी कोर्टामध्ये युक्तिवाद करताना वाल्मिक कराड हाच मास्टरमाइंड असल्याचं त्यांनी सांगितलं. मग आता मास्टरमाइंड आणि त्यांचे चिल्ले यांनीच कबूलनामा केल्यानंतर वाल्मिक कराड यांचा पाय अजून खोलात गेल्यामुळे या प्रकरणात अजून वेगळंच वळण लागण्याची शक्यता आहे. या प्रकरणामध्ये एक आरोपी अजून देखील फरार आहे. त्याचा देखील सर्व पोलीस, SIT, CID ही चकून चौकशी करत आहे. अद्याप कृष्णा आंधळे हा काय सापडला नाही, परंतु उज्ज्वल निकम यांनी कोर्टामध्ये त्यांची याचिका दाखल केल्यानंतर कृष्णा आंधळे लवकरच सापडणार आणि त्यालाही फाशीची शिक्षा होईल अशी उज्ज्वल निकम यांनी ग्वाही दिली आहे. तर मंडळी, वाल्मिक कराड आणि त्याची गँग बीड जिल्ह्यामध्ये कसं काम करत होती आणि त्यांनी हाच कबुलीनामा स्वीकारल्यामुळं आता महाराष्ट्रामध्ये एकच खळबळ उडाली आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात हेच मुख्य आरोपी होते हे तर आता सिद्धच झालं आहे, परंतु पुढे यांना कोणती शिक्षा होणार आणि वाल्मिक कराडला कुठली शिक्षा होणार हेच आपण पाहणार आहोत. मंडळी, तुमची प्रतिक्रिया नेमकं काय आहे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला तुमची प्रतिक्रिया कळवा आणि लोकसंग्रह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.